शाळेतील 10 पैकी 9 विद्यार्थ्यांनी दुसऱ्या शाळेत प्रवेश घेतल्याने शिक्षकांनी जे केलं ते खूप हृदयद्रावक होतं. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. अरविंद ज्ञानेश्वर देवकर वयवर्ष 46 असे आत्महत्या केलेल्या शिक्षकाचं नाव आहे. एक शिक्षक प्राथमिक शाळेतील 10 पैकी 9 विद्यार्थ्यांनी जवळच्याच दुसऱ्या शाळेत नुकताच प्रवेश घेतला. शिक्षकाने 3 ऑगस्ट रोजी वर्गातच आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यांच्यावर उपचार सुरू होते. यातच आज त्यांचा मृत्यू झाला. दौंड तालुक्यातील जावजी बुवाची वाडी हद्दीतील जिल्हा परिषदेच्या होले वस्ती प्राथमिक शाळेत हा प्रकार घडला. 2 महिन्यापूर्वीच देवकर हे जावजी बुवाची वाडी हद्दीतील जिल्हा परिषदेच्या होले वस्ती येथील प्राथमिक शाळेत बदलून आले होते. आल्यानंतर त्यांनी शाळेची दुरावस्था पाहून विद्यार्थ्यांच्या मदतीने साफसफाई केली. मात्र वर्गातील मुलांनी ही बाब घरी जाऊन आईवडिलांना सांगितली, तेव्हा पालकांनी नंतर शाळा गाठत या प्रकाराबद्दल त्यांना जाब विचारला होता. तसेच यावेळी 10 पैकी 9 मुलांच्या पालकांनी आपल्या पाल्यांची नावे त्या शाळेतून काढून दुसऱ्या शाळेत टाकले होते. सदर शिक्षकाने आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहिली आहे. यात त्यांनी याआधी 19 वर्षात कोठे किती काम केलं, तेथील काम किती चांगलं राहिलं या उल्लेखासोबतच असं म्हणले आहे की शाळेत विद्यार्थ्यांना सोबत घेत कचरा साफ केल्याचं पालकांना खटकले. पालकांनी विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेत पाठवले. मी पालकांना एक संधी मागितली होती, पण मी त्यांचा विश्वास संपादन करू शकलो नाही. मी पालक वर्गाची माफी मागितली होती, पण त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे माझ्या मनात अपराधीपणाची भावना रुजली आहे. माझ्याकडून समाजाचं नुकसान झालं, यामुळे त्या पवित्र मंदिरातच मी देहाचा त्याग करत आहे, अशा आशयाची एक सविस्तर चिठ्ठी लिहून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावर सुरुवातीला उरळी कांचन येथे आणि त्यानंतर पुण्यात एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. मात्र दाखल केल्यानंतर 5 दिवसांनी त्यांचा मृत्यू झाला अशी माहिती समोर आली आहे. अनेक लोकांनी पालकांना दोषी ठरवलेलं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.